हाय, नमस्ते मंडळी, गुड मॉर्निंग. आज मी कुठं आहे एवढ्या पहाट? आम्ही आलोय कोल्हापूरला श्री महालक्ष्मी दर्शनाला. आणि हे तुम्हाला दिसतंय हे पूर्ण रंकाळा आहे, रंकाळा आहे इथं. हे रंकाळ्याच्या लाईटिंग आहे त्या सगळ्या. आणि मी बरोबर तळ्याच्या बरोबर मध्ये आहे, आतमध्ये. आणि त्या ठिकाणी बघा, तिथे एक मंदिर आहे महादेवाचं. आणि तिथं आम्ही आंघोळीला थांबलोय, तिथं गाडी उभी केली आमची. आणि आता आंघोळी वगैरे करून आम्हाला दर्शनासाठी जायचं आहे देवाच्या. धुंदक धुंदक आहे, थोडं उधळायला लागले. ही पूर्ण लाईट कशी दिसते बघा, पूर्ण अशी रंगकाळ्याची. आणि आमची गाडी पलीकडे तिथं उभा केली आहे, तिथं आंघोळी वगैरे चालू आहे सगळ्यांच्या. कशी वाटते लाईटिंग बघा सगळ्यांनी. इकडं पहाट पहाट सगळी लोक व्यायामला येते ती चालायला. आमच्या आंघोळी वगैरे झाल्या आणि आम्ही आता चाललोय दर्शनाला मंदिराकडं. लक्ष्मी यायची पूजा. आता मंदिराकडे चाललोय आम्ही देवदर्शनाला. आंघोळी वगैरे झाल्या ते ह्या रंकाळा तळावरती उजडला आंघोळ करता करता. देवाला आलोय आम्ही, भाऊ, दादा, मावशी, पूजा, यश, दर्शन. चला बसा बसा. हा, चला आता निघलोय आपण मंदिराकडं गाडीत बसून. चला आता आम्ही चाललोय बघा मंदिराकडं कोल्हापूरच्या. दर्शू ताट. आम्ही मंदिराकडे चाललोय आणि पश्चिम हा लक्ष्मी यायचा पश्चिम दरवाजा. आतमध्ये गेल्यावरती अलाउड नसतो बरं का कॅमेऱ्याला, तरी पण प्रयत्न करीन तुम्हाला दाखवायचं सगळं. हा ठेव, घ्या एक जण कोणीतरी. हा हा घ्या. काय काय घेतलंय तुझ्या ताटामध्ये? मंगळसूत्र, जोडवी, फुलं, साडी, वटी, चोळी. दादा मागे थांबले ते.
आता हे मंदिर प्रदक्षिणा आहे आणि हे मंदिर शिखर बघा वरच्या मंदिराचं. काय म्हणते रे? आता इथं मुखदर्शन प्रवेश आहे इथं, पण आम्ही धर्मदर्शन करणार आहे, म्हणजे रांगेत उभं राहून आतमध्ये दर्शन करायचे, कारण सकाळची वेळ आहे आणि गर्दी कमी आहे, त्याच्यामुळं आत बी दर्शन होत आहे लवकरात लवकर. ही मंदिर बघा, एकदम पुरातन काली, एकदम पाषाणाचं मंदिर आहे एकदम. ह्या मंदिर परिसरातला ही मंडप दिलेला. आता आम्ही आलोय आतमध्ये. इथं तिरुपती बालाजी दर्शन होतं, इथं मंदिर आहे बालाजींचं. या आता हिथनं एंट्री होती आतमध्ये, पण हिथनं मोबाईल आता बंद राहणार आहे. ये पूजा अलीकडे. कसं वाटलं देवाला बघून?
चांगलं वाटलं.
स्माइल दे ना तेवढी.
चांगलं वाटलं.
कधी आलती तू लक्ष्मीला?
बारकेपणी.
एकदम लहान होती तेव्हा.
असेल याच्यापेक्षा थोडी मोठी आहे काहीतरी.
होय. आणि एवढ्या वर्षात आज लक्ष्मी आईला आली, कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
बघितलं का मंदिर कसं आहे?
होय.
लहानपणी बघितलं, आठवणीच होतं का?
नव्हतं एवढं काय.
हा, आता बदल झालाय भरपूर आणि इथं बांधकाम चालू आहे. इथं पण होतं मंदिर, बांधकाम चालू आहे सगळं. बांधकाम तुळजापूरला बी चालू आहे.
सगळीकडे बांधकाम चालू.
हा, आणि येरमाळ्याला बी चालू आहे. सगळीकडे बांधकाम चालू आहे ते. तर देवदर्शन झाले, आता आम्ही निघणार आहे आता पुढं. बघा आमची टीम इथं कशी बसलेली आहे. मामा इथं, भाऊ इथं, दादा इथं, मावशी आहे. मग दादा कसं काय वाटलं देवाला?
भारी दर्शन झालं. सकाळी सकाळी गर्दी नव्हती, काय नाही.
झालं ना व्यवस्थित?
दर्शन लय भारी झालं, एक नंबर दर्शन.
गर्दी नव्हती रंकाळ्यामध्ये, आंघोळ वगैरे झाली मस्तपैकी पहाटेची.
हा, दर्शन चांगलं झालं.
हा, आणि आता आई साहेबांना घेतलंय.
मोकळ्या मनानं दर्शन झालं.
आता इथनं पुढं कुठं जायचंय आपल्याला?
हा, इथं ज्योतिबाला जाणार.
ज्योतिबाला जायचंय. हा,
ज्योतिबाला जायचं.
आता आम्ही पुढे जाणार आहे ज्योतिबाला. तर मंडळी तुमचं बी दर्शन झालं असेल. आता आतमध्ये मी मोबाईलला काय वापरू देत नाही ते आतमध्ये मोबाईल, त्याच्यामुळे आतलं काय तुम्हाला मंदिरातलं दावता येत नाही. तो दादाकडे जा, दादा देते प्रसाद.
ह्याने बी प्रसाद खाल्ला बघा, मागून काय लागला आम्हाला खाऊ दे की बाद झाला आता.
हा, मागून खातो देव आलाय.
यशू यश बस बाळा खाली बसा.
त्या हातात.
लय प्रसाद खाल्ला लागा, लय प्रसाद खाल्ला.
देवाला तिकडे.
हा बोला लक्ष्मी आईचं चांग भले. चहा आलाय बरं का, आता चहा पिऊया आधी. आता निघायला लागलो होतो पण चहा आल्यामुळं चहा पिऊन. ए सरा बाजूला बरं तुम्ही, सरा तिकडे.
हा, घ्या पटापटा.
ए सर सर सरकी मध्ये मध्ये करतय सारखं.
तिथं प्लेट आहे ते घ्या. प्लेट प्लेट
हा हॉटेल देते नारळ ते. हा हॉटेल देते नारळ ते घ्या. पिशवी ठेवा, तुला दिलंय ना ह्याच्यात टाकून घे,
ही ब्रह्मकमळ म्हणतात.
दादा.
तुझ्या ह्याच्यात टाकून घेते नारळ.
ए यश, तिथली प्लेट घे.
असू दे की.
ह्याच्यात टाकू दे.
आम्ही दिसतो ते.
हा चहा प्यायला या म्हणा भाऊ, मंडळी चहा प्यायला या.
घ्या पटापटा. बोलत राहा म्हण काहीतरी म्हण.
हा
अहो प्लेट घे, मग ते ह्याच्यात नारळ ठेवू दे प्लेट.
नारळाची प्लेट घे बाळा, नारळाची प्लेट. हा काय म्हणले?
पाया पण येतोय म्हणलं चल.
आंबाबाईला पाहू दे.
हा, झाला चहा उडला, त्याला बी गेला निघून.
तो ऐकलंच नाही. हे कुठं
फॅमिलीला बोलव चहा प्यायला, गरमा गरम चाय के साथ.
याच्या प्यायला.
बोलाय भाऊ.
पुर्र.
प्याला या मंडळी म्हणावं. प्यायला या मंडळी.
आ,
कोल्हापुरात आहे म्हणावं. हसू नका, हसू नका.
असू द्या, चांगलं दिसतंय हसल्यावर.
सगळ्यांना दिसतंय तर सगळीकडे दिसतंय कुठं. हा, या मंडळी चहा प्यायला कोल्हापुरात चहा पितो आम्ही.
दादा
बरोबर असू द्या, देतो. बर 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 देतो.
दर्शन झालंय, आम्ही निघलोय आता मंदिराच्या बाहेर. आता ते वटी नारळाचे पैसे द्यायचे. एकदम सकाळी सकाळी दिवस उगवायच्या आधी एकदम मस्त असं दर्शन झालं बरं का. दर्शन झालंय, आम्ही निघलोय आता मंदिराच्या बाहेर. आता ते वटी नारळाचे पैसे द्यायचे. एकदम सकाळी सकाळी दिवस उगवायच्या आधी एकदम मस्त असं दर्शन झालं बरं का.
आता कुठं आलोय आम्ही? ज्योतिबाला आलोय, ज्योतिबाला. दर्शू, कुठं आलोय आपण आता? ज्योतिबा देवाला. हा, चला. ही बघा, जातानाच मेरू उभा आहे कडेला रस्त्याच्या.
लय थंड वाटायला लागलंय मस्त.
होय दादा, थंड वाटायला लागलंय गार मस्त. अजून थोड्या वेळानं थांबताच 2 तासांनी थंड वाटतंय एकदम गार गार. हा, बर्फच होऊन जाईल मग तर. हा. दख्खनचा राजा, दख्खनचा राजा ज्योतिबा माझा. दर्शू म्हणा ज्योतिबाच्या नावानं.
चांग भले लक्ष्मी चांग भले ज्योतिबाच्या नावानं चांग भले.
सांग बोले, सांग बोले. हा हा,
वाटतंय का?
पायऱ्या उतराय चालू आहे. तो आलते कधी ज्योतिबाला?
पहिल्यांदा चालू. लय छापरी मग किती का तुडवणार.
पडशील रे दर्शना.
आपण नाही का काय व्हायचं ज्योतिबाला?
पाया पडायचं नुसतं.
आपल्याला नाही म्हणून.
जो इथं बी चालू झाला कुत्र्याच्या पिल्ल्याला. दर्शू लागला इथं पण खेळाय कुत्र्याची पिली. बप्पू दादा थांबले ते महागा तेव्हा इथं बेल धावना घेत बप्पू दादा. हे काही जोड जमली इथं, कशी जोड जमली कटात. चला चालत चालायचं असतं खाली. ही शिखर बघा.
दादा कुठे गेला?
हो का, ह्या ठिकाणी श्री सटवाई प्रसन्न. इथं श्री ज्योतिबा देवाच्या आंघोळीचं पाणी गायमुखातून पडते. पुत्र प्राप्तीच्या अभिलाषेने स्त्रिया कुंडामधून तांदूळ, खोबरे, सुपारी जे सापडेल ते आपल्या पदरी बांधून ठेवतात. त्याची मनोकामना पूर्ण होते. सटवाई देवी आपले भाग्य लिहिणारी माता आहे. येथे जाऊन पाचवी पूजन व इतर विधी केले जातात. आता आतमध्ये एंट्रीला मोबाईलला नाही, आता इथं स्टॉप होतोय. हा.
सांग भले. वा, ए बाद झालं की रे, बाद झाला की रे. हा, चला. रणगाड आहे इथं.
टोपचा.
खरंच आहे त्या. इथं कामधेनू गाय आहे, कामधेनू गाय आहे इथं. आणि तिथनं सडामधनं कायम पाणी वाहत असतं तिथं. तेव्हा इथं सडातनं पाणी येते. हे असं दाब की असं.
दिशे बघ मला इथं.
चला पुढे या. रामेश्वर मंदिर आहे इथं. सांग बोल. चला, दर्शन झालं बरं का आता ज्योतिबाचं पण. आणि आता आमची फॅमिली घराकडे निघणार आहे. प्रसाद घेतलाय पेढ्याचा वगैरे खायला. पूजाली इकडं बघली, थांब इथंच. लुक भारी आला इथं, आहे का नाही? केसामध्ये गजरा, वेणी, गुलाल. बरं, कसं वाटलं देवाला आल्यावर तुला? हा, छान वाटलं. बर चल, दर्शन तर पुढं बसलाय जाऊन. हो का, दर्शन बसलाय पुढं जाऊन. चला मग बाय करा फॅमिलीला आपल्या.
चला बाय बाय.
जेवण करायचे ते अजून आम्हाला.